Welcome back to my channel. तर इथं बघा आत्ती आणि मी दिसतोय तुम्हाला. आता गाडीत आहे म्हणजे कुठंतरी आमचा बाहेर दौरा असणार हो ना. तर चला आज आम्ही निघालोय बारशाच्या कार्यक्रमासाठी. तर कुठे माहिती आहे का, दहिवडीला. तर दहिवडी म्हणजे रोहिणीच्या मामाचं गाव. आता नवीन सबस्क्रायबरला रोहिणी कोण आहे हे माहिती नसेल तर त्यांच्यासाठी सांगते, माझ्या धाकट्या जाऊबाई आहेत. तर तिच्या आम्ही आजोळी चाललो आहे. तर का बाळाचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे, तर तिकडं निघालो होतो. तर आम्ही सगळेजणच आहे, मी, आत्ती, आहो, आरव आणि आस्था. तर आता निघालो होतो, बघता बघता आलो, पोचलो सुद्धा इथं. पण जाता जाता बघा इकडं बऱ्याच ठिकाणी सगळीकडे ना सूर्यफूल केलेलं दिसत होतं. तर काय राहुलं नाही म्हणून थोडंसं अगदी शूट घेतलं मी. तर चला इथं आता पोचलो बघा, आम्ही इथं आलोय. पण पाऊस झालेला होता बरं का, तर पावसामुळे आता भरपूर अशी तारांबळ उडालेली होती. तर बघूया, चला कंटिन्यू पाहत राहा तुम्ही.
काजल हाय. लग्नात बघितलेली, आता बारशाला.
आलो तसं डायरेक्ट आतमध्ये काजलच्या रूममध्येच येऊन इथं बसलो होतो गप्पा मारत सगळेजण आम्ही. तर ह्या ज्या दिसतात ही रोहिणीची मम्मी आहेत बरं का, आणि त्या मावशी आहेत. मी परत तुम्हाला ओळख करून देईनच मावशींसोबत. तर इथं बघा तयारी अशी खूप छान केली होती, पण तुम्हाला म्हटलं तसं पाऊस आला होता, त्याच्यामुळे सगळा सेटअप इथला हलवला होता. आणि मग पाऊस बंद झाल्यानंतर परत नंतर नव्याने सगळं उभं केलं, त्याच्यामुळे कार्यक्रमाला सुद्धा लेट झालं होतं. तसं तरी दुपारचंच टाईम होतं, पण जवळजवळ पाच वाजून गेले कार्यक्रम सुरू व्हायला. पण आता पावसाच्या पुढं काय करणार ना आपण. तर आता इथं कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे बघा. आता काजलसुद्धा आलेली. तर आता आपण बारशाचा कार्यक्रम पुढं कंटिन्यू करूया. आणि आज काय मग आमच्या आस्था मॅडमला झोप खूप होती डोळ्यामध्ये, त्याच्यामुळे ती थोडीशी किरकिरच करत होती.
मावशी मावशी
आणि ह्या ज्या आत्ता मावशी होत्या त्या रोहिणीच्या मावशी आहेत, त्या पुण्याला असतात. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला रोहिणीच्या मावशी म्हणजे तुम्हाला ओळख करून देण्यासाठी म्हणून मी सांगितलं. तसं तर तिच्या मावशी, तिच्या मामाच्या मुली, माझ्या मावशी, माझ्या मामाच्या मुली, म्हणजे असं काही वेगळं काही नसतं बरं का. आमच्यासाठी दोन्ही घरचे फॅमिली मेंबर आमच्यासाठी तेवढेच जवळचे आहेत. त्याच्यामुळे असं फक्त जस्ट तुम्हाला ओळख करून द्यायसाठी मी सांगितलं. आणि इथं बघा आता ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे. तर इथं ह्या ज्या दोघी दिसत आहेत ना, तर त्या काजलच्या दोघी जाव आहेत बरं का. अलीकडच्या ज्या आहेत मोरपंखी साडीच्या ती थोरली जाऊ आहे काजलची, आणि पलीकडे ब्ल्यू साडीच्या आहेत ती धाकटी जाऊ आहे दोन नंबरची. आणि इकडं आता आम्ही सगळेजण बसलो होतो, इकडं हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं सुरूच होतं. आणि आता तुम्ही म्हणाल रोहिणी आली नाही का कार्यक्रमाला, तर आयुषची तब्येत खराब झाली होती, आयुषला ताप वगैरे आला होता खूप, त्याच्यामुळे त्याची तब्येत खराब झालेली असल्यामुळे ती काय आली नाही. मग आम्हीच आलो होतो सगळेजण. आता इथं ओटी भरायची होती म्हणून मी इथं थांबले होते. तर म्हटलं त्या आजींचं झालं की मी सुद्धा ओटी भरून घेतली. इथं काय झालं, आरवला थोडंसं शूट घेताना लाजल्यासारखं होत होतं, म्हणून जेवढं काही शूट झालं थोडं थोडंसं तेवढं अगदी मी शेअर केलं तुमच्यासोबत. जास्त पण काही ब्लॉग आपला मोठा झालेला नाही आहे. मग मी म्हटलं चला तेवढीच आठवणसुद्धा राहील, आणि महत्त्वाचं म्हणजे आज रोहिणीलासुद्धा हा व्लॉग म्हणजे पाहायला भेटेल, कारण त्याच कार्यक्रम नाही अटेंड करू शकले तर त्याच व्हिडिओमधूनच पाहणार आहे सगळं. तर इकडं आता बघा गोकुळ घ्या लकुळ घ्या असं चालू आहे इकडे यांचं घ्यायचं.
माय बी माय कुठे आहे ती? माय कुठे गेला? वर द्या की माईक तोंडापाशी, तोंडापाशी.
आणि हो, जिथे जिथे बाळाचा फेस येतो तिथं तिथं मी ब्लर केलेला आहे व्हिडिओ, कारण तुम्हालाही माहिती आहे छोट्या बाळाला लगेच नजर लागते, त्याच्यामुळे मला चेहरा त्याचा लगेच दाखवायचा नव्हता. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पहा आणि समजून घ्याल असे असे.
बाळ पडला उजेड तीन या काळ, कळस सोन्याचा दिसू या ढाळ, दीपदिन्यात रा दोन्ही डोळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो रे जो. याने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला बंदी या शाळी, गवळणी मंदी लावतो कळी, जो बाळा जो रे जो. गवळणी मंदी लावतो कळी, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी वाजिला घंटा, साऱ्या नगरी मंदी आनंद मोठा, सीता सावित्रा बायानू उठा, धर्म केला म्या धाईस पेटा, आयव नारीचा आयव लुटा, जो बाळा जो रे जो.
ए
दिवशी दहावीचा ताट, चंद्रभागला बांधला घाट, रंगीत परशा रांगोळ्या दाट, महादारातून काढली वाट.
चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजी शोभे. पंचरंगी पोपटाला पिंजरा बांधते हवेला, आई वडिलांनी कन्या दिली मधुकर यांच्या सेवेला.
<laughs>
घुगऱ्या घ्या, शिवांशला खेळवाय न्या गुर्र.
ए दीदी, पुन्हा घे ग व्हिडिओ
सूरज पाटलांची.
व्हिडिओ व्हिडिओ घे.
चांदीची जोडवी लग्नाची खूण, सूरजरावांचं नाव घेते पाटलांची सून. सूरजरावांचं माणिक मोती. बस.
पाळणा म्हणून झाला. त्याच्यानंतर इथं बाळाचा चेहरा सुद्धा बघितला काजलनं. आणि इथं आता चालू आहे बाळाचं नाव काय आहे ते आता इथं ओपन करायचे, तर बघा तुम्ही.
ए, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. शिवांश.
तसं कार्यक्रम खूप छान झाला, पाऊस आला पण सगळं मॅनेज केलं, एकदम मस्त असा कार्यक्रम झाला. आणि रोहिणीला सगळ्यांनी खूप जास्त मिस केलं, आम्ही सुद्धा खूप जास्त मिस केलं बरं का. आणि आता काय मग जेवण करायचं आणि निघायचं. थोड्या वेळ बाळासोबत खेळले आणि मस्त असं जेवणसुद्धा खूप छान झालं होतं. तर सगळं आवरून घेतलं आणि मग आता आम्ही निघालो घरी जायच्या तयारीला. आणि जाता जाता बघा अशीच इथं खूप छान छान फुले होती, तर जाताना सुद्धा थोडासा अगदी व्लॉग घेतला आणि मग आम्ही घरी पोचलो सात वाजता. तर कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.